फ्रेंड्स, मी भाग्यश्री. dnyanada shri चॅनलवरती माझ्या ज्ञानाचे व्हिडिओ मी नेहमी टाकत असते, परंतु फर्स्ट टाईमच हा मी ब्लॉग बनवत आहे. कारण ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की मी आता सध्या आली आहे बँगलोरला, कारण जॉबसाठी. अगोदर आम्ही राहत होतो पुण्याला, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. मग बँगलोरला फर्स्ट टाईम येताना मला जे काही प्रॉब्लेम फेस करावे लागलेले आहेत, म्हणजे it means locations किंवा पी जी शोधणं वगैरे, या सगळ्या गोष्टी मला शोधा मला माहिती नव्हत्या काही. मग माझ्या एका मला फ्रेंडनी सजेस्ट केली, त्याच्यामुळे मला थोडंसं इझी गेलं मला हे सगळं शोधण्यामध्ये. परंतु जे काही असतात की ज्यांचं कोणी इथं रिलेटिव्स नाही आहे किंवा कोणीच राहत नाही, असे पण काही असतील ना, मग त्यांना थोडंसं गायडन्स म्हणून मी हा थोडासा माझा ब्लॉग बनवत आहे. मला सध्या तर दोनच रेल्वे स्टेशन माहिती आहेत, कारण सध्या मी ही आत्ता करंटली आत्ताच आलेली आहे. आणि यशवंतपूर रेल्वे स्टेशन एक माहिती आहे आणि K S R railway station एक माहिती आहे. जर यशवंतपूर रेल्वे स्टेशनवर तो जर तुम्ही उतरलेले असाल तर तिथून तिथून ही मेट्रो आहे डायरेक्टली. तुम्ही मेट्रोवरून पण तुम्ही तुमचं तिकीट काढून तुम्ही तुमच्या स्टॉपला जाऊ शकता. आणि K S R railway station पण आहे आणि तिथून पण तुम्ही तुमचं तिकीट काढून तुम्ही तुमच्या स्टॉपला जाऊ शकता. परंतु असा एक प्रॉब्लेम आहे की जर यशवंतपूर रेल्वे स्टेशनवर जर तुम्ही बसलात तर तुम्हाला मॅजेस्टिक मॅजेस्टिक हे स्टेशन एक आहे, तिथून जवळपास यशवंतपूरवरून मोस्टली दहा मिनिट लागत असतील. मग तिथून दो म्हणजे दोन स्टेशन आहेत, मग दोन स्टॉपनंतर मग मॅजेस्टिक हा स्टॉप येतो. मग मॅजेस्टिकला उतरल्यानंतर तुम्हाला मेट्रो तुमची चेंज करावी लागते, म्हणजे तुम्हाला तिकीट तेच चालतं जिथं जिथं तुम्हाला जायचं आहे. मग तिथून तुम्हाला फक्त लाईन फक्त चेंज करावी लागते. आणि लाईन तिथे मेट्रोला जर तुम्ही गेलात ना तर तिथं वरती लिहिलेलं असतं की या एक नंबरचा प्लॅटफॉर्म, दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल ही ला लाईन येते वगैरे असं लिहिलेलं असतं सगळं. किंवा तिथं कोणालाही जर तुम्ही विचारलात की मला या या ठिकाणी जायचं आहे, तर ते ते तुम्हाला गाईड करतात, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. ज्यांचं कोणी रिलेटिव्ज वगैरे नाही आहे तिथे, तर त्यांच्यासाठी मी सजेस्ट करेन की तुम्ही प्रशांत लेआउटला या. तर प्रशांत लेआउट हे कुठं आहे तर Kadugodi trek park tree park sorry Kadugodi tree parks म्हणून एक स्टॉप आहे. जर तुम्ही मेट्रोच्या स्टेशनवरून वरून तर काडुगोडी ट्री पार्कचं तिकीट काढायचं आणि तिथं तिका त्याचं तिकीट काढलं आणि त्या स्टॉपला उतरलं की जवळपास पाच ते दहा मिनटं पायी गेलं की तिथंच प्रशांत लेआउट आहे. Prashant layout hope farm hope farm पण म्हणतात तिथे आणि प्रशांत लेआउट पण, होप फार्ममध्येच प्रशांत लेआउट आहे. मग तिथं कोणीही तुम्हाला सांगतं, कारण तिथं तो सगळा एरिया पी जीचाच पडतो आपला. त्याच्यामुळे जर तुम्ही फर्स्ट टाईम येत असाल तर तुम्हाला पी जी जर पाहिजे असेल तर इथं या एरियामध्ये भरपूर पी जी अवेलेबल आहेत. आणि मग जर एकदा तुम्हाला पी जी भेटली की त्यानंतर तुम्ही तुमचं म्हणजे एकदा तुम्हाला गायडन्स भेटतं की बाबा हा एरिया कुठे आहे, तो एरिया कुठे आहे, त्यानुसार तुम्ही सजेस्ट करू शकता की मला इथं नाही तिथं जायचं आहे. मग त्यानंतर तुम्ही राहू शकता. पण जर तुम्ही फर्स्ट टाईम येत असाल, तुम्हाला यातलं काहीच माहिती नसेल, तर तो मी तुम्हाला सजेस्ट करेन की प्रशांत लेआउटला या, तिथे भरपूर पी जी अवेलेबल आहेत.
म्हणजे तुम्हाला थोडेसे मार्ग भेटेल की बाबा कसं यायचं काय नाही ते. आणि प्रशांत लेआउटला येताना काडूगोडी ट्री पार्क्सला यायचं, तिथं तिकीट काढायचं मेट्रोने आणि तिथं उतरले की जवळपास पाच मिनटाचे किंवा तिथल्याही स्टॉपला उतरले तरी पण तिथूनच पी जी स्टार्ट होतात. आणि पी जीचे चार्जेस जर म्हटलात तुम्ही तर दोघांची जर शेअरिंग असेल तर नऊ हजार रुपये चार्जेस आहेत आणि जर तिघांची शेअरिंग असेल तर सात हजार रुपये आहेत आणि जर चौघांची शेअरिंग असेल तर फक्त सहा हजार रुपये आहे तुम्हाला. आणि तीन टाईम जेवण आहे त्याच्यामध्ये, प्लस वायफायची फॅसिलिटीज आहे, प्लस वॉशिंग मशीन आहे आणि प्लस फ्रीज पण आहे इथं. जर तुम्हाला समरमध्ये जर थंड वगैरे करायचं असेल तर प्रत्येक फ्लोअरवरती एक एक फ्रीज अवेलेबल केलेला आहे त्यांनी आणि वॉशिंग मशीन हे सगळ्यांमध्ये अवेलेबल केलेलं आहे. तर या सगळ्या सुविधा त्यांनी प्रोव्हाइड केलेल्या आहेत आणि प्लस तीन टाईम जेवण पण असतं याच्यामध्ये. जेवण आहे ठीकठाक, असं काही टेन्शन नाही. परंतु जर तुम्हाला जर नाही आवडलं तर तुम्ही एक महिन्याच्या नंतर तुम्ही स्व तुम्हाला जिथे जायचं तिथं पण जाऊ शकता. पण आपण म्हणतो ना, नवीन ठिकाणी गेल्यानंतर फक्त राहायची जागा भेटली पाहिजे. मग एकदा जर राहायची जागा भेटल्यानंतर तुम्ही कुठंही उडू शकता, तुम्हाला कुठं जायचं तिथंही जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर फर्स्ट टाईम काहीच माहीत नाही तर तुम्ही याला तुम्हाला मी हा एरिया सजेस्ट करते. प्लस इथं क्लिनिंगसाठी पण येतात की एक दोन दिवसामध्ये ते प्रत आठवड्यातून दोन तीनदा तर क्लिनिंग होते त्यांची. झाडून आणि पुसून पण ते ते स्वतःच घेतात, कारण सगळ्या फॅसिलिटीज इथे अवेलेबल आहेत, व्यवस्थित आहेत, काही टेन्शन नाही आहे तुम्हाला. तुमचं फोकस तुमचं स्टडीवरती किंवा तुमच्या जॉबवरती करायचं आहे तुम्हाला, बस एवढंच काय आहे. त्या मानाने रूम पण चांगली आहे, मी तुम्हाला दाखवते ना. माझी तिघांची शेअरिंग आहे. तर हा माझा बेड आहे आणि हा एक बेड आहे आणि हा एक बेड आहे, हा एक बेड आहे. तर अशी तीन बेड्स अवेलेबल आहे आणि मला सात हजार रुपये rent दिले आहे त्यांनी. प्लस हा टी व्ही पण आहे, पण सध्या टी व्ही काही चालत नाही, तो बंदच आहे. आणि चांगलं आहे. हा सगळा मागचा एरिया जो पाहताय तुम्ही तो सगळा पी जीचाच अवेलेबल केलेला आहे त्यांनी, सगळा तो पी जीचाच आहे. तुम्ही ही जर तुम्हाला नाही आवडली तर तुम्ही दुसरीकडे कुठेही जाऊ शकता, तुम्हाला पाहू शकता तुम्ही नंतर तुमच्या ओन आयडियानुसार तुम्ही कुठेही जाऊ शकता. याच्या व्यतिरिक्त जर आणखी थोडी काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तुम्हाला तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मग मला जर इन्फॉर्मेशन किंवा त्याच्याबद्दल थोडीशी माहिती असेल तर मी तुम्हाला पण गाईड करते, काही प्रॉब्लेम नाही. कारण मलाही कोणीतरी गाईड केलेलं आहे, त्याचप्रमाणे मीही तुम्हाला गाईड करेन. Thank you, bye.